मंद वारा वाहतो, सूर्यकिरण मोरपिसावर पडतात आणि त्याचे रंग हवेत झळकतात. जणू निसर्गच विचारतोय, हे सौंदर्य कुठून येतं? श्रीकृष्ण हसतात आणि म्हणतात, सौंदर्य आतून झळकतं. चला जाणून घेऊया मोरपिसाचं प्रतीकात्मक सौंदर्य.
मोरपीस हे श्रीकृष्णाच्या स्वरूपाचं सर्वात मोहक आणि अर्थपूर्ण प्रतीक आहे. त्याच्या प्रत्येक रंगात, प्रत्येक वर्णात आणि प्रत्येक झळाळीत सौंदर्याचं, शांततेचं आणि दैवी समतोलाचं गूढ दडलंय. श्रीकृष्णाच्या मुकुटातलं मोरपीस हे केवळ अलंकार नाही, ते त्यांच्या अंतर्मनातील सौंदर्याचं प्रतिबिंब आहे. मोरपीस म्हणजे निसर्गातल्या सर्व रंगांचा संगम, हिरवा, निळा, पिवळा, जांभळा, सुवर्ण आणि त्यांच्यामध्ये विलीन होणारा पारदर्शक तेजाचा झोत. या रंगसंगतीत देवाचं सौंदर्य दडलं, जिथे कोणताही रंग दुसऱ्यावर वर्चस्व गाजवत नाही. प्रत्येक रंग आपला वाटा घेतो, पण एकत्र येऊन ते निर्माण करतात एक पूर्णता. हेच खरं सौंदर्य, जेव्हा अनेक रूप एकत्र येऊन एकरूप होतात. मोरपिसाचं सौंदर्य बाहेरून दिसत असलं तरी त्याचा अर्थ आत दडलेला आहे. ते सांगतं, सौंदर्य म्हणजे बाह्य झळाळी नव्हे, तर आतली निर्मळता. मोरपिसाची हलकी रचना, त्याचं मृदू स्वरूप आणि त्याच्या प्रत्येक छटेतलं संतुलन हे सर्व सांगतं की खरा तेजस्वीपणा नम्रतेत आहे. जेव्हा मन अहंकाराने रिकामं होतं, तेव्हाच त्यात दैवी प्रकाश उतरतो. श्रीकृष्णाच्या मुकुटातील मोरपीस हे नम्रतेचं आणि प्रेमाचं प्रतीक आहे. त्याचं सौंदर्य जसं मोहक आहे, तसं ते अहंकाररहित आहे. मोरपीस आपल्याला शिकवतं, खरं सौंदर्य तेच जे स्वतःचं प्रदर्शन करत नाही. जसा मोर आपल्या पंखांचं सौंदर्य दाखवतो, पण त्याचा गर्व करत नाही, तसंच श्रीकृष्णाचं मोरपीसही सौंदर्याच्या सोबत नम्रतेचा धडा देतं. मोरपिसाचं केंद्र म्हणजे तेज आणि त्याभोवतीचे रंग म्हणजे भावभावना. हे दाखवतं की सौंदर्य म्हणजे केवळ चेहरा नव्हे, तर भावनांचा संगम आहे. एखाद्या व्यक्तीचं सौंदर्य तेव्हाच झळकतं जेव्हा तिचं मन स्वच्छ, विचार शांत आणि भावना दयाळू असतात. हे मोरपिसाचं गूढ आहे, ते बाह्य आकर्षणाच्या पलीकडे आत्म्याच्या सौंदर्याचा अर्थ सांगतं.
श्रीकृष्णानं मोरपीस मुकुटात का ठेवले? कारण ते त्याच्या स्वभावाचं प्रतीक आहे, खेळकर, आनंदी, पण आतून गहन आणि समतोल. मोरपिसाचं सौंदर्य म्हणजे त्याचं हलकं असणं, त्याचं सहज असणं आणि त्याचं जगाशी एकरूप असणं. ते शिकवते, जगात राहा, पण त्याचं ओझं बाळगू नका. हलके राहा, जसे मोरपीस वाऱ्यावर तरंगते. प्रत्येक रंग म्हणजे जीवनातील एक अवस्था, कधी आनंद, कधी दुःख, कधी शांतता, कधी वादळ. पण हे सर्व अनुभव जेव्हा एकत्र येतात, तेव्हाच जीवनाचं सौंदर्य प्रकट होतं. मोरपीस आपल्याला आठवण करून देतं की सर्व भावनांमध्ये सौंदर्य आहे, फक्त ते ओळखण्याची दृष्टी हवी. मोरपिसाचं सौंदर्य स्थिर नाही, ते प्रकाशानुसार बदलतं. सूर्यकिरणात ते सुवर्ण होतं, चंद्रकिरणात रुपेरी आणि सावलीत गूढ. हे आपल्याला सांगतं की सौंदर्य हे स्थायी रूप नसतं, ते परिस्थितीनुसार झळकतं. जसं आपल्या आयुष्यात प्रत्येक क्षणाचं वेगळं तेज असतं, तसंच मोरपिसाचं सौंदर्य प्रत्येक क्षणी वेगळं असतं, पण त्याचं अस्तित्व कायम असतं. मोरपीस सांगतं, मी हलकं आहे, पण मला उचलण्यासाठी वारा लागतो. मी सुंदर आहे, पण माझं सौंदर्य फक्त प्रकाशात दिसतं. ही ओळख म्हणजेच आत्मज्ञान. आपणही सुंदर आहोत, पण आपल्या आतला प्रकाश जागा झाला कीच ते सौंदर्य झळकतं. मोरपिसाचं सौंदर्य पाहताना आपण अनुभवतो एक शांतता, कारण ते निसर्गाचं सौंदर्य आहे, अहंकाराचं नाही. त्यात प्रदर्शन नाही, पण परिपूर्णता आहे. त्यात शब्द नाहीत, पण संगीत आहे. हेच सौंदर्य श्रीकृष्णानं जगाला दाखवलं, अहंकाराशिवाय झळकणं आणि जगाशी सुसंवाद साधणं. मोरपीस आपल्याला शिकवतं, सौंदर्य तेच जे मनाला स्पर्श करतं. सौंदर्य तेच जे प्रकाश देतं. सौंदर्य तेच जे नम्रतेत नांदतं. शेवटी मोरपीस आपल्याला एक गूढ संदेश देऊन जातं, जर तुझ्या अंतःकरणात शांती आहे, तर तूच सौंदर्य आहेस.
सूर्य मावळतो, पण मोरपिसाच्या रंगात अजूनही प्रकाश आहे. ते शांतपणे सांगून जातं, सौंदर्य हे चेहऱ्यावर नव्हे, तर मनात असतं. जिथे प्रेम, दया आणि शांतता आहे, तिथेच खरा तेज आहे. जय श्री कृष्ण.